डी न्यूज मराठी, आपलं शहर आपली बातमी.
कोटबेलमध्ये काळरात्र, सापाच्या हल्ल्यातून बालिकेचा थरारक बचाव. अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याच्या तडाख्यात कोटबेल गाव अंधारात बुडाले. त्यात संध्याकाळी शेतमजूर नंदकुमार हिरे यांची पाच वर्षाची मुलगी भूमी अंगणात खेळत असताना काळ्या कोबराने अचानक हल्ला केला. आई वडिलांनी तातडीने तिला सटाण्याच्या रुग्णालयात नेले, मात्र तिथे प्रतिविष लस उपलब्ध नव्हती. भूमीचे प्राण वाचविण्यासाठी वडिलांनी तिला मालेगावच्या रुग्णालयात दाखल केले. डॉक्टर अभय पोद्दार, डॉक्टर आशिष अजमेरे आणि त्यांच्या टीमने अविश्रांत प्रयत्न केले. विष शरीरात पसरत असतानाही त्वरित उपचार सुरू करण्यात आले. मृत्यूशी चाललेल्या या संघर्षात अखेर भूमीने डोळे उघडले आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास टाकला. गावकऱ्यांनी डॉक्टरांना देवदूत मानले, तर पालकांनी आपल्या चिमुकलीला पुन्हा हसताना पाहताच अश्रूंना वाट मोकळी करून दिली. ही घटना सर्पदंशाच्या धोक्याची जाणीव करून देणारी असून सावधगिरी बाळगण्याचा इशारा देत आहे.
बरोबर. काय झालं सर नेमकं?
हा, अ, काल संध्याकाळी अ, पावणे आठच्या सुमारास ग्रामीण रुग्णालय सटाणा येथून भूमी नावाची ही पाच वर्षाची मुलगी अ, कोबरा बाईट म्हणजे सर्पदंश झालेला असल्याने तिला इथं रेफर करण्यात आलं, संदर्भित करण्यात आलेलं होतं. ती आली तर आत्ता एकदम सिरियस कंडिशनमध्ये होती. तिचं ऑक्सिजनचं लेवल चाळीस टक्के होतं. श्वास घेण्यास तिला त्रास होता. तर मग इथं आल्यानंतर आपण त्वरित तिला अ, श्वास देण्यासाठी आपण कृत्रिम श्वासोश्वास देण्यासाठी अ, नळी टाकून तिला अ, मशीनवर, श्वास देण्याच्या मशीनवर घेतले व पूर्ण तिचे सर्पदंशाचे जे विष अ, औषध आहे, इंजेक्शन, आपण ते तिला पूर्ण दिलं दि- दिले. नंतर ती संध्या रात्री अकरा बारा वाजेनंतर मग व्यवस्थित शुद्धीत आली. नंतर मग मशीन काढण्यात आली आणि ती आता व्यवस्थित चांगल्या अ, स्थितीमध्ये आहे.
कोणत्या सापाचा दंश झालेला होता?
म्हणजे ते न्यूरोटॉक्झिक असेल तो साप, अ, बहुतेक करून नाग असणार आहे, कोबरा.
ओके.
हं.
याच्यात वाचण्याची शक्यता किती असते सर?
शक्यता पेशंट जर लवकर अ, हॉस्पिटलच्या इथं आले, म्हणजे बाहेर उपचार न करता डायरेक्ट हॉस्पिटलला रेफर झाले, तर पेशंट वाचण्याची शक्यता चांगली असते.
हं.
हं? शक जर जर उशीर झाला तर पेशंट वाचण्याची शक्यता अ, काहीच नसते.
बरेचसे लोक बा बुवाबाजी वगैरे बाबांकडे जातात.
नाही, ते जाणं चुकीचं आहे. त्वरित रुग्णाला पहिले स हॉस्पिटलमध्ये संदर्भित करून त्याच्यावर हॉस्पिटल थ्रूच उपचार व्हायला पाहिजे.
एस व्ही केले पाहिजे.
ए एस व्ही घ्यायला पाहिजे. हे जर अंधश्रद्धा असते मुल लोकांची, तर ते ते लोकांनी अ, अंधश्रद्धा बाळगायला नको.
नॉर्मली कसं असतं सर, बाकीच्या लोकांना नेमकं माहीत नसतं हा साप विषारी आहे का बिनविषारी.
हं.
मग त्यावेळेस अ, काय केलं पाहिजे आपण?
तेच सांगतो, अ, प्रथम डॉक्टरांचा सल्ला घेणे, हॉस्पिटलमध्ये जाणे आणि डॉक्टरांचा सल्ला घेणे. डॉक्टरांच्या सल्ल्यानंतर जसे त्याचे लक्षणं असतात त्याच्यानुसार आपण त्याच्यावर उपचार करत असतो.
आणि जर समजा आता हे जसं बऱ्याचशा बातम्यांमध्ये किंवा काही ज्या फेक न्यूज असतात बघा, त्याच्यामध्ये सांगितलं जातं की हाताला
सर, नेमकं भूमीचं प्रकरण काय आणि काय माहिती देऊ का?
आमच्याकडे अ, म- कोटबेल गाव येथील भूमी हिरेमळ नामक बालिका होती. तिला सर्पदंश झाल्यामुळे तिला सटाण्याच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पण ती अत्यंत अंत्यावस्था असल्यामुळे, त्यांनी गंभीर स्वरूपाची असल्यामुळे त्यांनी सामान्य रुग्णालय मालेगाव येथे रेफर केलं होतं. तर आमच्या इथे पिडियाट्रिक डिपार्टमेंटचे असलेले डॉक्टर अभय पोद्दार, सुमेध भामरे यांनी सर्वांनी त्या पेशंटच्या बाबतीत अतिशय काळजी घेऊन आणि वेळप्रसंगी आम्हाला त्यांना इंट्युबेट करावं लागलं होतं. इंट्युबेट करून त्यांनी अतिगंभीर असलेले स्नेक बाईट झाल्यामुळे अशा पेशंटचा व्यवस्थित उपचार करून पूर्णपणे लक्ष देऊन तिला मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढला आहे. आता पेशंट बऱ्यापैकी स्टेबल आहे.
सटाण्याला त्यांना लस मिळाली नाही असं म्हटलं जातं.
सटाण्याच्या बाबतीतलं आमच्याकडे असं ऑफिशियल माहिती काही नाही, पण रुग्णांच्या नातेवाईकांकडनं समजलं आहे की तिथून स्नेक बाईटचे औषधं उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी आमच्याकडे सामान्य रुग्णालयाकडे सदर पेशंट संदर्भित केलेला होता.
बरं, आता अवकाळी पावसाची सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे हे साप बिळातून बाहेर येतात, बिळात पाणी गेल्यामुळे, तर काय काळजी घ्यावी नागरिकांनी?
बरोबर. अवकाळी पावसाबरोबर उन्हाळ्याचे दिवस आहे, अशामध्ये शेतामध्ये बऱ्यापैकी विंचू, साप असे प्राण्यांचा जे जंगली प्राणी हे असतात त्याच्यामध्ये होऊ शकतं. पण अशा वेळेस शेतामध्ये फिरताना मोठे बूट जे असतात ते बूट वापरणे, नंतर आपण आपल्या आजूबाजूला काही कचरा किंवा मोठ्या प्रमाणात आडगावीचं सामान पडलेलं असेल ते सामान तिथून दूर करणे, अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे जर लक्ष दिलं तरी अशा घटना आपण टाळू शकतो.
बरं, काही पालकांना बऱ्यापैकी माहिती नसते. आता ह्या पालकांनी तिला तातडीने सामान्य रुग्णालयात नेलं, त्यामुळे कदाचित तिचा जीव वाचला असं आपण म्हणू शकतो. तर या बाबतीत समजा आता साप विषारी आहे की बिनविषारी आहे हे बघत बसायचं की दवाखान्यात लगेच नेलं पाहिजे?
नाही, साप बऱ्यापैकी नव्वद टक्के सापांच्या प्रजाती ज्या आहेत ते बिनविषारी असतात. परंतु सर्पदंश झाल्यानंतर सामान्य माणसाला जातीबाबत किंवा कोणत्या सापाने चावलं याबाबत काही माहिती नसतं. अशा वेळेस त्यांनी त्वरित वैद्यकीय उपचार घेणे गरजेचे असतं. त्यामुळे नजीकचं जेही सरकारी हॉस्पिटल असेल तेथे त्यांनी त्वरित पेशंटला उपचारासाठी दाखल केलं तर तिथं शासनामार्फत सर्व सर्पदंशावरील औषधं मोफत उपलब्ध आहे.
बरं, आणखी मध्यंतरी असं म्हटलं जायचं की जो साप चावला तो जर तुम्हाला मिळाला तर त्याला मारून दवाखान्यात आणणं योग्य आहे की फक्त फोटो काढून?
नाही, ते कसं आहे, माहितीसाठी जर आम्हाला त्याचा फोटो असला तरी भरपूर आहे आणि त्याच्यावरनं आम्ही ते कोणत्या प्रजातीचा आहे साप हे ओळखू शकतो. जे डॉक्टर ट्रीटमेंट करणारे असतात ते समजू शकतात.
बरं, बऱ्याच वेळा बऱ्याच ठिकाणी बुवाबाजीचा सहारा घेतला जातो, तर याबाबत तुम्ही जनजागृतीसाठी काय निरोप द्याल?
कसं आहे, आपल्याकडे वैद्यकीय उपचार होणेच महत्वाचं आहे. अंधश्रद्धांवर लोकांनी अजिबात विश्वास ठेवू नये. आपल्याकडे वैद्यकीय उपचार सर्पदंशावर पूर्णपणे अवेलेबल आहेत. गव्हर्नमेंटकडनं सर्व ठिकाणी हे मोफत पुरवले जातात, मोफत केले जातात. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने अंधश्रद्धांना बळी न पडता वैद्यकीय उपचार घेणेच महत्वाचे आहे.
बरं, मालेगावातल्या सामान्य रुग्णालयात एका चिमुकलीचा जीव वाचवला त्याबद्दल अ, सर्वत्र सामान्य रुग्णालयाचं कौतुक करण्यात येत आहे. तर तुम्ही तुमच्या स्टाफ बद्दल दोन शब्दात काय सांगाल?
हे आमचे टीम वर्क जे आहे त्या टीम वर्कचा हा अ, प- पूर्ण पाठबळ आहे आणि आमचं जे पिडियाट्रिक डिपार्टमेंट आणि एकंदर सर्वच आमचे क- कर्मचारी जे आहेत ते प्रत्येक पेशंटसाठी, फक्त ह्याच पेशंटसाठी नाही, प्रत्येक पेशंटसाठी आमच्याकडे जितकी मॅनपॉवर आहे, जे औषध साठा आहे त्याप्रमाणे ते सगळ्या जीवाशी अ, पणाला लावून अ, काम.
नाव सांगा.
सविता विनायक हिरे.
काय झालं होतं नेमकं?
अं, आम्ही कोटबेलला घरी होतो. आम्हाला सहा वाजेला तिच्या मामीचा फोन आला, भूमीच्या मामीचा, की भूमीला असं असं झालं बुवा, की तिला ना सापाने चावलं.
हं. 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 हं.
मग आम्ही तिथून पाऊस चालूच होता, भर पावसात धावत पळत सटाण्यापर्यंत आलो.
हं. हं.
सटाण्यापर्यंत आलो, तिथं लस अवेलेबल नव्हती.
हं.
मग अं, त्यांनी ॲम्ब्युलन्समध्ये टाकलं, लगेच मालेगावला आलो.
हं.
मग मालेगावला आलो, इथं लगेच उपचार तिच्यावर सुरू झाले. अभय पोद्दार सर, त्यांनी खूप मदत केली आणि त्यांच्या टीमने पण आम्हाला पूर्ण साथ दिली. रात्रभर सिस्टर होत्या, त्यांचे जे कंपाऊंडर होते, अं, एक मॅडम होत्या, त्यांचे नाव काही सांगता येणार नाही, पण रात्रभर ते भूमी भूमी करत आमच्यासोबत रात्रभर जागत होते. तिचे मामा जागत होते, मी परत ती टीम पूर्ण आमच्यासोबत.
नाव सांगा.
कारभारी अरुण गिरारी, विंचुरे,
राहणार? तालुका?
सटाणा.
ओके. काय झालं नेमकं?
साडेसहा वाजता शेतातून आलो आम्ही आणि घरी आल्यावर लाईट पण गेली आणि पाऊस चालू झाला.
हं. हं, हं.
पा पाऊस चालू झाल्यावर ते आम्ही घरातून घरात बसलेलो होतो आणि ती बाहेर पडीमध्ये खेळायला गेली.
हं, हं.
खेळायला गेल्यानंतर ते लाईट नसल्यामुळे ते काहीच समजलं नाही.
हं, हं.
तिला सर्पदंश झाला आणि त्याच्यानंतर आम्हाला शंका आली.
हं.
मुल मुलगी म्हणायला लागली की पप्पा पप्पा भूमीला काहीतरी झालं बुवा असं.
हं.
बघायला गेलो तर आम्हाला ते आढळलं. आम्ही लगेच सटाण्याला आलो.
हं.
सटाण्याहून मालेगाव आलो.
किती वर्षाची आहे भूमी?
ते आता पाच वर्षाची.
आणि कोणता साप चावला?
कोबरा.
कोबरा. ठीक आहे, धन्यवाद.